श्री स्वामी समर्थ. गणेश चतुर्थी जवळ येत आहे, त्यामुळे सगळीकडेच बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू आहे. लवकरच बाप्पा आपल्यामध्ये पदार्पण करतील. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते. 10 दिवसात गणपतीची विधिपूर्वक पूजा आणि अर्चना केली जाते. यंदा गणेशोत्सव 27 ऑगस्टपासून सुरू होईल आणि 6 सप्टेंबरला अनंत चतुर्दशीपर्यंत आहे. मोठमोठ्या मंडळात आणि घरोघरी बाप्पाचे आगमन होईल. तसेच थाटामाटात श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठा करून स्थापना केली जाईल. तसेच श्री गणेशाची मूर्ती स्थापन करताना काही नियम पाळायला हवे, ज्यामुळे घरातील वाद कमी होतील, घरात सुख आणि समृद्धी नांदेल. या दिवशी भक्तिभावाने पूजा केल्यास श्री गणेश भक्तांची सर्व संकटे दूर करतात. चला तर मग जाणून घेऊया गणेशाची प्राणप्रतिष्ठा करताना काय काळजी घ्यावी. घरात गणपतीची स्थापना करताना काही नियम पाळणे महत्त्वाचे आहे. गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करताना योग्य दिशा, आसन आणि पूजेच्या साहित्याची योग्य मांडणी करावी. तसेच काही गोष्टी कटाक्षाने टाळायला पाहिजेत. गणेश स्थापना करताना पाळायचे काही नियम. नंबर 1, मातीची किंवा धातूची मूर्ती असावी. नंबर 2, सोंड उजव्या बाजूला असलेली मूर्ती टाळावी, कारण ती विशेष पूजेचे नियम पाळल्याशिवाय घरात ठेवू नये. नंबर 3, मूर्ती घरात आणताना स्वच्छ कापडाने झाकून आणावी. नंबर 4, घराच्या पूर्वेकडील, पश्चिमेकडील किंवा वायव्येकडील भाग गणपती स्थापनेसाठी शुभ मानला जातो. नंबर 5, गणपतीची पाठ दर्शनी भागाकडे नसावी. नंबर 6, पूजास्थानाची जागा स्वच्छ असावी. नंबर 7, गणपतीची मूर्ती जमिनीला स्पर्श न करता लाकडी पाटावर किंवा चौरंगावर ठेवावी. नंबर 8, पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी, त्यावर सुंदर कापड अंतरावं. नंबर 9, पाण्याने भरलेला कलश, शंख, घंटा, दिवा त्या जागी ठेवावी. नंबर 10, गणपतीला नैवेद्य म्हणून मोदक, मिठाई, फळे ठेवावी. नंबर 11, जानवे, पत्री, दुर्वा, फुले, हार, धूप, दीप इत्यादी आवश्यक साहित्य तयार ठेवावे. नंबर 12, स्वच्छ स्नान करून सुचिरभूत होऊनच पूजा करावी. नंबर 13, संकल्प करून गणपतीला आवाहन करावे. नंबर 14, गणपती बाप्पांना आवडणाऱ्या वस्तू अर्पण कराव्यात. नंबर 15, विसर्जनापूर्वी गणपतीची मनोभावे पूजा करावी आणि त्याला निरोप द्यावा. नंबर 16, विसर्जन करताना पुढच्या वर्षी लवकर या या भावनेने निरोप द्यावा. नंबर 17, घरात वादविवाद किंवा नकारात्मकता टाळा. नंबर 18, मूर्तीची विटंबना होईल असे वागणे टाळा. नंबर 19, गणपतीची पाठ दर्शनी भागाकडे अजिबात नसावी. नंबर 20, घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेशणार नाही याची काळजी घ्यावी. नंबर 21, गणपतीची स्थापना करण्यापूर्वी घर स्वच्छ करावे. विशेषतः मूर्ती जिथे ठेवायची आहे ती जागा स्वच्छ असावी. नंबर 22, गणपतीची मूर्ती घराच्या पूर्वेकडील किंवा ईशान्य दिशेला ठेवावी. नंबर 23, गणपतीची स्थापना करण्यापूर्वी मूर्ती आणताना डावीकडे सोंड असलेली मूर्ती आणणे शुभ मानले जाते. तुम्ही वेगळी मूर्ती देखील आणू शकता, पण विशेष करून डावीकडील सोंड असलेली मूर्ती अधिक शुभ असते. नंबर 24, घरात गणपतीची स्थापना केल्यानंतर कलश स्थापना नेहमी गणपतीच्या डाव्या बाजूला करावी. पाण्याने भरलेला कलश डाव्या बाजूला ठेवावा.
नंबर 25, गणपतीच्या दिवसांमध्ये मांसाहार तसेच तामसिक अन्न, कांदा लसूण टाळावे. गणपतीच्या 11 दिवसांमध्ये शक्य तेवढे सात्विक अन्न बनवण्याचा आणि खाण्याचा प्रयत्न करावा. जरी तुम्ही गणपतीची स्थापना तुमच्या घरी करत असाल तरी आणि करत नसाल तरी सुद्धा तुम्ही हे नियम पाळा. नंबर 26, गणपती बाप्पाचे विसर्जन करताना नेहमी योग्य विधिवत आणि मंत्राचे पठण करूनच करावे. नंबर 27, गणपती बाप्पांच्या 11 दिवसांमध्ये घरात नेहमी शांत आणि प्रसन्न वातावरण ठेवावे. कुठलेही भांडणतंटा किंवा कलह करू नये. घरातले वातावरण सकारात्मक राहिले तर गणपती बाप्पाची स्थापना केल्याचे पूर्ण फळ प्राप्त होत असते. नंबर 28, गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा, ज्यामध्ये मोदक आवर्जून असले पाहिजे. नाहीतर तुम्ही लाडू, मिठाई, गोड पदार्थांचा नैवेद्य देखील दाखवू शकता. नंबर 29, पर्यावरणाचं संरक्षण करणं ही आपली सगळ्यांचीच जबाबदारी आहे. त्यामुळे यंदाच्या गणपती स्थापनेच्या वेळी मूर्ती खरेदी करताना शक्यतो मातीची किंवा नैसर्गिक रंगांनी रंगवलेली मूर्ती निवडा किंवा तुम्हाला बनवता येत असेल तर तुम्ही घरी बनवून स्वतः रंग देऊन ती मूर्ती स्थापन करू शकता. नंबर 30, गणपतीची स्थापना शुभ मुहूर्तावर आणि योग्य विधीनुसार करा. फक्त गणपती बाप्पाची म्हणून करू नका, विधिवत केल्यानेच फलप्राप्ती होत असते. नंबर 31, मूर्तीच्या पूजेच्या ठिकाणी पाण्याने भरलेला कलश अवश्य ठेवावा. नंबर 32, दररोज न चुकता सकाळ संध्याकाळ वेळेवर आरती करावी, तसेच नैवेद्य देखील दाखवावा. ज्यांना शक्य असेल तेवढे दिवस आपल्या घरात गणपती बाप्पाची स्थापना केलेली असते तेवढे दिवस उपवास तापास करतात, हे आपल्या इच्छेनुसार अवलंबून असते. नंबर 33, एकदा आपल्या घरात गणपती बाप्पाचे आगमन झाले तर त्यानंतर उपवासाचे, आहाराचे तसेच इतर धार्मिक नियम देखील आपण पाळले पाहिजे. जसे की सुतक आले तर दुसऱ्याकडून पूजा करून घ्यावी, आरती करून घ्यावी. मासिक पाळी असेल तर शक्य असेल तर पूजा, आरती, नैवेद्य सगळेच दुसऱ्याकडून करून घ्यावे किंवा तुम्ही नैवेद्य बाहेरून मागवला तरी देखील चालतो. नंबर 34, गणपती स्थापनेच्या 11 दिवसाच्या काळामध्ये तुम्ही जर उपवास करत असाल किंवा करत नसाल तरी देखील जर घरात गणपती बाप्पा बसवले असतील तर पती पत्नीने ब्रह्मचर्याचे पालन आवर्जून केले पाहिजे. तुम्ही जेवढे दिवस गणपती बाप्पा बसवणार आहात की तेवढे दिवस, मग ते 3 दिवस असो, 5 दिवस असो किंवा 11 दिवस असो, तुम्ही ब्रह्मचर्याचे पालन करा. नंबर 35, गणेशोत्सवादरम्यान आरास करण्यासाठी पर्यावरणपूरक गोष्टींचा वापर करावा. थर्माकॉल, प्लास्टिक इत्यादी विघटन न होणाऱ्या वस्तू पदार्थांचा वापर टाळावा. नंबर 36, मूर्ती नवीनच असावी व तुटलेली नसावी. नंबर 37, मूर्तीची सोंड डावीकडे वळलेली असावी. नंबर 38, मूर्ती बसलेल्या अवस्थेतील असावी. नंबर 39, मूर्तीचा चेहरा पूर्व किंवा उत्तर दिशेला असावा. नंबर 40, गणपतीची स्थापना ईशान्य कोपऱ्यात करावी. नंबर 41, स्थापनेसाठी निवडलेली जागा स्वच्छ व पवित्र असावी.
नंबर 42, गणपतीच्या खाली तांदूळ अंथरावे, त्यावर लाल वस्त्र ठेवावे. नंबर 43, गणपतीच्या समोर पाणी, नारळ, सुपारी, फळे व फुले ठेवावीत. नंबर 44, मूर्तीची स्थापना शुभ मुहूर्तात करावी गणेश चतुर्थीच्या दिवशी. 45, स्थापनेपूर्वी गणपतीला गंगाजलाने शुद्ध करावे. नंबर 46, प्रत्येक दिवस आरती, नैवेद्य व फुलांनी पूजा करावी. नंबर 47, प्रसादात मोदक, लाडू, केळी, नारळ इत्यादी सात्विक अन्न द्यावे. नंबर 48, घरात मांसाहार, दारू आणि नकारात्मक बोलणं टाळावं. नंबर 49, पूजेसाठी लाल रंगाचे वस्त्र किंवा फडके वापरावे. नंबर 50, घरात भक्तिमय आणि आनंदित वातावरण ठेवावे. नंबर 51, विसर्जन मातीच्या मूर्तीचे पर्यावरणपूरक पद्धतीने करावे. नंबर 52, मूर्ती दरवर्षी बदलावी, तीच मूर्ती पुन्हा वापरू नये. नंबर 53, गणपतीसमोर मूषक, फुलं, दुर्वा, बेलपत्र अर्पण करावे. नंबर 54, गणपतीच्या समोर आरसा किंवा पाठीमागे भिंत नसावी. नंबर 55, स्नानगृह किंवा स्वयंपाकघराजवळ गणपतीची स्थापना करू नये. नंबर 56, गणेश चतुर्थीच्या दिवशी पूजा व उपवास करून देवाला मोदक अर्पण करावे. नंबर 57, जोपर्यंत श्री गणेश तुमच्या घरात राहतात तोपर्यंत त्यांना दिवसातून किमान 3 वेळा भोजन द्यावे. नंबर 58, गणपतीच्या मूर्तीजवळ चामड्याने बनवलेल्या वस्तू ठेवू नये, कारण चामडं जनावरांपासून बनवलेलं असतं, म्हणून चामड्यापासून बनवलेल्या वस्तू जसे चामड्याचे बेल्ट किंवा बॅग मूर्तीपासून दूर ठेवावे. वरील माहिती तुम्हाला उपयुक्त आणि महत्त्वाची वाटली असल्यास व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच जर तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.